MAHATET 2025ची परीक्षा जवळ आली आहे. परीक्षेच्या दिवशी सगळं काही अगदी व्यवस्थित पार पाडावं यासाठी आपण अधिकृत सूचनांवर एक नजर टाकूया. यामुळे शेवटच्या क्षणी होणारा कोणताही गोंधळ टाळता येईल. परीक्षेच्या दिवशी एक छोटीशी चूकसुद्धा खूप महागात पडू शकते. तर मग ती एक मोठी चूक कोणती असू शकते आणि ती कशी टाळायची? चला, ते महत्त्वाचे नियम समजून घेऊया, जेणेकरून परीक्षेच्या दिवशी कोणतीही अडचण येणार नाही. चला तर अगदी पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यापासून सुरुवात करूया. घरातून निघण्यापूर्वीची तयारी. कोणकोणत्या गोष्टी सोबत घ्यायच्या आणि काय तपासायचं ते पाहूया. हे व्यवस्थित झालं की अर्धी लढाई जिंकल्यासारखंच आहे. तर या आहेत त्या गोष्टी ज्या अजिबात विसरता कामा नये. यादीच समजा ही. सगळ्यात आधी आपलं प्रवेशपत्र, मग एक मूळ फोटो ओळखपत्र, म्हणजे आधार कार्ड, वोटर ID असं काहीही चालेल. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, तर ओळखपत्रावरचं आणि प्रवेशपत्रावरचं नाव तंतोतंत जुळायला हवं. जर नावात काही बदल झाला असेल तर त्याचा पुरावा म्हणजे गॅझेट किंवा विवाह प्रमाणपत्र सोबत ठेवा. आणि हो, जे दोन्ही पेपर देणार आहेत त्यांनी दोन्ही पेपरची वेगवेगळी प्रवेशपत्र आणायला विसरू नका. या कागदपत्रांशिवाय केंद्रात प्रवेश मिळणार नाही. आता बघूया काय नाही आणायचं याची यादी. हे खूपच महत्त्वाचं आहे. मोबाईल फोन, कॅल्क्युलेटर, कोणतेही डिजिटल घड्याळ, कॅमेरा, थोडक्यात म्हणजे कोणतंही इलेक्ट्रॉनिक उपकरण न्यायला सक्त मनाई आहे. पुस्तकं किंवा नोट्स तर अजिबातच नको. या वस्तू घरीच ठेवा, कारण यापैकी काहीही सोबत आढळल्यास मोठी कारवाई होऊ शकते. ठीक आहे, बॅग भरली, घरातून निघालो. आता परीक्षा केंद्रावर पोहोचल्यावर काय करायचं? चला, तिथलं वेळापत्रक आणि प्रक्रिया समजून घेऊया. परीक्षेच्या दिवशी वेळेचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. एक काम नक्की करा, परीक्षेच्या आदल्या दिवशीच आपलं केंद्र कुठे आहे ते बघून या आणि परीक्षेच्या दिवशी कमीत कमी 90 मिनिटं लवकर पोहोचा, कारण तिथे सुरक्षा तपासणी असते. साधारणपणे परीक्षा सुरू व्हायच्या 20 मिनिटे आधी हॉलमध्ये प्रवेश दिला जातो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा का तो वेळ संपला की प्रवेश बंद. त्यानंतर कोणालाही आत घेतलं जात नाही. त्यामुळे वेळेवर पोहोचणं बंधनकारक आहे. चला आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, OMR उत्तरपत्रिका. आपलं सगळं यश यावरच अवलंबून आहे, त्यामुळे ती कशी भरायची याबद्दलच्या सूचना अगदी नीट ऐका. हा नियम अगदी साधा आहे, पण अत्यंत महत्त्वाचा. फक्त आणि फक्त काळ्या किंवा निळ्या रंगाचा बॉल पॉइंट पेन वापरा. पेन्सिल, जेल पेन किंवा शाईचा पेन चालणार नाही, कारण उत्तरपत्रिका तपासणारं मशीन फक्त बॉलपेनची शाई ओळखतं. आणि इथे बघा, हे अगदी स्पष्ट दिसतंय. उत्तर नोंदवण्याची योग्य पद्धत म्हणजे तो गोल पूर्णपणे भरणं. बाकीचे प्रकार बघा. बरोबरची खूण करणं, फुली मारणं किंवा अर्धवट गोल भरणं हे सगळं चुकीचं आहे. मशीनला ते उत्तर दिसणार नाही, म्हणजेच त्या प्रश्नाचे 0 गुण मिळतील. म्हणून गोल व्यवस्थित भरा.
प्रश्नपत्रिका सोडवायला सुरुवात करण्याआधी OMR पत्रिकेवर काही गोष्टी तपासा. आपला आसन क्रमांक बरोबर आहे की नाही ते बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रश्नपत्रिका संच कोड म्हणजे A, B, C किंवा D तो अचूक भरा. इथे चूक झाली तर सगळा निकाल चुकू शकतो. त्यानंतर दिलेल्या जागेत सही करा. आणि हो, खाडाखोड करायची नाही. खोड रब्बर, ब्लेड किंवा व्हाईटनर वापरता येणार नाही. एकदा उत्तर दिलं की ते अंतिम असेल. ठीक आहे, सगळी तयारी झाली, OMR पत्रिकेवरची माहिती भरून झाली आणि आता परीक्षा सुरू झाली आहे. तर पेपर सोडवताना कोणते नियम पाळायचे आहेत ते पाहूया. तर आपल्यासमोर एकूण 150 बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत.
आणि हे 150 प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला वेळही मिळणार आहे, बरोबर 150 मिनिटं, म्हणजेच 2.5 तास. गणित साधं आहे, एका प्रश्नासाठी 1 मिनिट. त्यामुळे वेळेचं नियोजन करणं हेच सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे.
काही गणितं सोडवायची आहेत, काही कच्चं काम करायचं आहे, तर ते फक्त आणि फक्त प्रश्नपत्रिकेच्या शेवटच्या पानावरच करा. तिथे जागा दिलेली असते. काही झालं तरी OMR उत्तरपत्रिकेवर अनावश्यक खुणा किंवा लिखाण करू नका. ती एकदम स्वच्छ ठेवा.
आणि बघता बघता वेळ संपतो, परीक्षेची अंतिम घंटा वाजते. पण थांबा, अजून काम संपलेलं नाही. परीक्षा संपल्यावर सुद्धा एक विशिष्ट प्रक्रिया आहे, ती पूर्ण करावी लागते.
पर्यवेक्षकाने वेळ संपली म्हटल्याबरोबर पेन खाली ठेवायचा लगेच. सगळ्यात आधी आपली मूळ OMR उत्तरपत्रिका त्यांच्याकडे द्या. त्याची कार्बन प्रत आपल्याला परत मिळते, ती घ्यायला विसरू नका. जाण्यापूर्वी उपस्थिती पत्रकावर सही करायची आहे, जी या गोष्टीची नोंद असेल की उत्तरपत्रिका जमा केली आहे. आणि शेवटी पर्यवेक्षकाने सांगितल्याशिवाय जागेवरून उठायचं नाही.
आणि आता एक अत्यंत गंभीर सूचना. कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार म्हणजे कॉपी करणं, दुसऱ्याला परीक्षा द्यायला बसवणं, असं काहीही करण्याचा प्रयत्न केल्यास कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल. त्यामुळे प्रामाणिकपणे परीक्षा देणं हेच आपल्या हिताचं आहे. तर मग आता सगळे नियम आणि सूचना स्पष्ट आहेत. मार्ग मोकळा आहे. आता फक्त एकाग्र होऊन आपलं सर्वोत्तम प्रदर्शन करण्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे. परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. यश नक्कीच मिळेल.